Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण नारळाचा वापर करून एक आगळा वेगळा नवीन पदार्थ करूया, ते आहे नारळाचे आप्पे. त्याच्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी गूळ. आपल्या एका भांड्यात हे गूळ काढून घेऊया व त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. गूळ त्या पाण्यात पूर्ण वितळेल एवढ्या वेळेस आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आणि आप्पे करायसाठी इथे आता मी घेतलेलं आहे 1 वाटी रवा. तो जाड रवा आहे, मी मिक्सरमधून बारीक वाटून घेत आहे त्याला. आणि त्याच्यातच आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून गव्हाचं पीठ. त्याच्याने गव्हाचं पीठ टाकल्याने बाइंडिंग चांगली येईल आप्याला. आणि परत एकदा आपल्याला थोडंसं हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊया. व इथे मी अर्धा वाटी नारळ घेतलेला आहे, मिक्सरमधून पाणी न घालता फिरून घेतलेला आहे व त्याच्या मागचं मी असं ब्राऊन कलर काढलेला नाही आहे, ते मी इथे 3 टेबलस्पून घेत आहे. जवळजवळ अर्धा नारळ घेतलेला आहे मी छोटा. आता हे घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे 1 टेबलस्पून तीळ आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. चिमूटभर मीठ घाला, जास्त घालू नका. 1 टेबलस्पून घालायची आहे वेलची, थोडीशी अशी कुटून घेतलेली आहे मी, आणि 1 टेबलस्पून घालायचं आहे तूप. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तूप चांगलं पिठाला लागलं पाहिजे असं आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे आपण जो गूळ शिजायला ठेवलेला तो बघा चांगला वितळलेला आहे. ह्याला आता आपण एका गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे जे काही गुठळ्या असतील किंवा काही कचरा असेल तो सर्व निघून जाईल. आता आपण जे पीठ बनवलेलं, मिश्रण तयार केलेलं, त्याच्यात थोडंसं आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे व हे मिक्स करून आपण 10 मिनटं झाकून ठेवूया, कारण रवा आहे तर तो फुलला पाहिजे. 10 मिनटानंतर आपण बघूया किती फुललेला आहे रवा, त्याहीप्रमाणे आपल्याला त्याच्यात काही साहित्य परत घालायचे आहेत. आता झाकून ठेवूया 10 मिनटासाठी. 10 मिनटानंतर बघा रवा किती फुललेला आहे आणि मिश्रण आपलं असं थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर ह्याच्यात आता आपल्याला घालायचं आहे दूध. मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं आहे, न गरम आहे न एकदम गार आहे. तर अर्धं दूध मी ह्याच्यात घातलेलं आहे. सर्व आपण मिक्स करून घेऊया. बघा किती आपलं असं झालं आहे पातळ ते आपल्याला बघायचं आहे, कारण आपल्याला डोशासाठी आपण जे पीठ तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला तयार करायचं आहे. बघा चांगलं असं पातळ झालेलं आहे. त्याच्यात थोडंसं दूध घालूया अजून आपण. तर मी फक्त 2 टेबलस्पून दूध घातलेलं आहे, एवढं पुरेसं होईल. आता आपण इथे आप्पे पात्र ठेवलेलं आहे गरम करायला स्लो गॅसवर, त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण थोडं थोडं त्याच्यात टाकूया आणि झाकण लावून आपण हे चांगलं 5 मिनटं शिजवून घेऊया. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे.
फार सुंदर आप्पे तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व छान गोल्डन कलर आलेला आहे, मस्त असे झालेत. आपण दुसऱ्या बाजूनेही चांगले ह्याला शिजवून घेऊया. हे बघा, आपले तयार झालेले आहेत आप्पे आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. किती सुंदर रंग आलेला आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती छान जाळीदार बनलेले आहेत आपले आप्पे. अशा रीतीने ओल्या नारळाचे वरून खरपूस व आतून जाळीदार असे आप्पे खाण्यासाठी झटकेपट तयार होतात.